पोपट दे नाहीतर तुला घटस्फोट देतच नाही बघ. ही मागणी काल्पनिक नाहीये तर खरीखुरी आहे. गेस करूही नका, तुम्ही सहज ओळखाल घटना कुठली आहे. पुणे तिथे काय उणे? घटस्फोटासाठी बायकोला पोपटच का हवा? तिच्या नवऱ्याला घटस्फोट का हवा? आणि या प्रकरणी वकिलांनी काय म्हटलंय पाहूयात. आजवर तुम्ही नवरा बायकोला मुलांसाठी, संपत्तीसाठी, पैशासाठी भांडताना नक्कीच पाहिलं असेल, पण एका पोपटासाठी भांडताना पाहिलंय? नवरा आणि बायको दोघांचं जमत नाही, पण जोवर नवरा पोपट परत करत नाही तोवर मी त्याला घटस्फोट देणार नाही, अशी अजब मागणीच एका बायकोने कोर्टात केली आहे. रणवीर आणि प्रणिता यांचं दोन हजार एकोणीस साली लग्न झालं, पण दोघांचं फारसं काही पटलं नाही. दोघांमध्ये मतभेद वाढलेत, भांडणं झाली आणि प्रकरण कौटुंबिक न्यायालयात पोहोचलं. दोघांना एकमेकांपासून सुटका हवी होती, पण दोन्ही एकमेकांना कायदेशीररित्या सोडायला तयार नव्हते. कारण काय माहितीये? एक आफ्रिकन पोपट. होय, एक आफ्रिकन पोपट. लग्नापूर्वी नवऱ्याने बायकोला आफ्रिकन पोपट भेट दिला होता. पोपट तिला म्हणजे बायकोला प्रचंड आवडला. पोपटावर तिला कदाचित नवऱ्यापेक्षा जास्त जीव जडला. लग्नानंतर तिचं नवऱ्याशी खटकलं, पण पोपटात मन अडकलं आणि तिने घटस्फोट द्यायला एक अजब मागणीच केली.
माझ्या एका केसमध्ये अ, दोघंही पक्षकार नवरा बायको एका ग्रे parrot साठी भांडले. आफ्रिकन ग्रे parrot नवऱ्याने बायकोला लग्नापूर्वी गिफ्ट केला होता. दोघांचाही वाद होते, दोघांचंही पटत नव्हतं. पत्नीने घटस्फोटासाठी केस दाखल केली. मी पतीकडून वकीलपत्र फाईल करून हजर झाले. सदर केस समुपदेशनाला पाठवण्यात आली. समुपदेशनाला पाठवल्यानंतर असं लक्षात आलं की दोघं एकत्र राहण्याचे चान्सेस नाहीयेत. त्यामुळे मग घटस्फोट घेण्याचा निर्णय झाला. दोघंही घटस्फोटाला तयार होते, परंतु पती ह्या निर्णयावरती ठाम होते की त्यांनी जो आफ्रिकन ग्रे parrot पत्नीला लग्नापूर्वी गिफ्ट केला होता तो त्यांना परत पाहिजे आणि पत्नी ते देण्यास तयार परत देण्यास तयार नव्हत्या.
पोपटामुळे घटस्फोट अडल्याचं हे राज्यातलं पहिलंच प्रकरण असावं. पोपटावर जीव जडलाय म्हणून पत्नीने अशी मागणी केली की नवऱ्याला आपल्यापासून वेगळं करायचं नाही, म्हणून पत्नीने हा डाव खेळलाय. हे त्यांचं त्यांनाच माहिती. असो, पोपट असो किंवा प्रॉपर्टी, घटस्फोटासाठी कोण कोणत्या गोष्टींसाठी अडून बसेल याचा काही नियम नाही. Bureau report, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.